श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे घटस्थापना कशी करावी, घटस्थापना कोणी करावी आणि कुठे करावी, कोणत्या वेळेमध्ये घट बसवायचे, त्याचप्रमाणे पहिली माळ कोणती असणार आहे, या दिवसाचा रंग, देवीचं रूप आणि नैवेद्य काय दाखवावा ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. शारदीय नवरात्र जी अश्विन महिन्यामध्ये येत असते आणि या नवरात्रीची सुरुवात होते ती म्हणजे घटस्थापनेने. आता यंदा म्हणजे 2024मध्ये घटस्थापना आहे ती म्हणजे 3 ऑक्टोबर 2024ला आणि नवरात्री समाप्त होणार आहे 11 ऑक्टोबर 2024ला. तर 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर नवरात्र असणार आहे आणि विजयादशमी जी आहे तर ती 12 ऑक्टोबरला आहे. नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. या काळामध्ये देवीची पूजा आराधना करतात, घरामध्ये घट बसवतात. घटस्थापनेचा संबंध हा कृषी संस्कृती आणि शेतकऱ्यांशी येतो. आपल्या शेतात जी पिके पिकवली जातात त्यातून आपले पोट भरते आणि त्याप्रती श्रद्धा व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे हा घटस्थापनेचा दिवस. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घटस्थापना कुठे करावी, तर घटस्थापना आपण आपल्या घरामध्ये देवघरासमोर किंवा देवघराच्या बाजूला सुद्धा करू शकतो. त्याचप्रमाणे कोणी करावी, तर घरातील जी व्यक्ती नवरात्रीचे व्रत करते, उपवास करते तर त्या व्यक्तीने करावी. शक्यतो बघा प्रत्येक घरामध्ये जे नवरात्रीचे व्रत आहे किंवा उपवास असतात तर ती त्या घरातील करती स्त्री करत असते आणि तीच घटस्थापना करत असते. परंतु पुरुषाने जरी घटस्थापना केली तरीसुद्धा काहीही हरकत नाही. त्यामुळे घरातील जी करती स्त्री आहे तर तिने घटस्थापना करायची आहे आणि जर काही अडचण असेल तर पुरुषांनी जरी घटस्थापना केली तरीही चालेल, परंतु शक्यतो जी व्यक्ती नवरात्रीचे व्रत करते तर त्या व्यक्तीने ही घटस्थापना करावी आणि घरातील सर्व सदस्यांनी घटाला जरी रोज पाणी घातलं थोडं थोडं तरीही चालेल. त्याचप्रमाणे घटस्थापना जी आहे तर ती आपल्याला कशी करायची आहे तर हे आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर घटस्थापनेचा शुभमुहूर्त काय आहे तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. घटस्थापनेला शेतातील माती आणून त्यामध्ये धान्य पेरले जाते आणि दसऱ्यापर्यंत हे पीक उगवते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या नवरूपांची पूजा केली जाते. देवी सिंहाची स्वारी करत असली तरी नवरात्रीच्या काळामध्ये ती जेव्हा पृथ्वीवरती येते तर तेव्हा तिचे वाहन बदलते. ज्या दिवशी नवरात्र सुरू होते तर त्या दिवसाच्या आधारे तिचे वाहन जे आहे तर ते ठरत असते आणि यंदा देवीचे वाहन जे आहे तर ते डोली म्हणजे पालखी असेल. आता यावर्षीची जी शारदीय नवरात्र आहे तर ती 9 दिवसांची आहे. बघा कधी कधी नवरात्र जी आहे तर ती 8 दिवसांची सुद्धा असते आणि कधी कधी ती 10 दिवसांची सुद्धा असते. तर बघा, अशा प्रकारे यावर्षी मात्र आपल्याला नवरात्र साजरी करण्यासाठी 9 दिवस मिळणार आहेत. आता घटस्थापना करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, साहित्य काय लागणार आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे माती, काळी माती, लाल माती तुम्ही घेऊ शकता, मातीचे मडके घट म्हणून किंवा पितळेचा तांब्या, यानंतर पूजेसाठी पाणी, गंगाजल, गोमूत्र, त्याचप्रमाणे धान्य लागणार आहेत 5, 7 किंवा 9 धान्य, हरभरा, ज्वारी, बाजरी, गहू, जव, मका, तीळ, करडई, मूग किंवा चवळी, तर अशी धान्य घ्यायची आहेत. एक नारळ, दिवा, तेल किंवा तूप, सुपारी, अक्षता, 1 रुपयाचं नाणं, रक्षासूत्राचा धागा, विड्याची पाने, आंब्याची ढाळी, लाल वस्त्र, पाट किंवा चौरंग. म्हणजे जर तुम्हाला पाटावरती घट बसवायचा असेल तर तुम्ही पाट किंवा चौरंग घेऊ शकता, नाही घेतला तरी चालेल. घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या घरातील सर्व देव स्वच्छ करायचे आहेत, देवघर स्वच्छ करायचं आहे आणि आपल्याला सर्वप्रथम देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. यानंतर तुमच्या देवघरामध्ये जर मंगल कलश असेल तर तुम्हाला त्या मंगल कलशातील पाणी बदलायचं आहे, मंगल कलशाखालचं धान्य बदलायचं आहे. आणि जर मंगल कलश नसेल तर तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हा मंगल कलश तुमच्या घरामध्ये स्थापित करू शकता. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी म्हणून हा कुलदेवीचा मंगल कलश आपण देवघरामध्ये स्थापित करायचा असतो. तर याची माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे की हा कलश कसा स्थापन करावा, कोणत्या दिशेला करावा, तर तो तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मंगल कलशाची स्थापना करा. ऑलरेडी मंगल कलश असेल तर त्यातील पाणी बदला, त्यावरचा नारळ खराब झाला असेल तर तो बदला. तर असं सर्व आपल्याला देवांची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. या दिवशी सर्व देव जे आहेत तर ते आपण पानावरती बसवत असतो. जे देव पुन्हा 9 दिवस आपल्याला हलवायचे नसतात, फक्त दररोज पाणी शिंपडून देवांची पूजा जी आहे तर ती केली जाते. तर अशा प्रकारे देवपूजा करून घ्यायची आणि यानंतर घटस्थापनेचा जो शुभमुहूर्त आहे तर त्या वेळेमध्ये ज्या ठिकाणी आपण घट बसवणार आहोत तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरती एक लाल रंगाचं वस्त्र अंतरायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याखाली थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्या पाटाभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर त्या पाटावरती तुम्हाला काय करायचं आहे तर एके ठिकाणी तांदळाची रास घालायची आहे आणि त्यावरती विड्याची 2 पाने ठेवून त्यावरती दुर्गा मातेची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर किंवा जर फोटो असेल तर तो ठेवायचा आहे आणि जर नसेल तर मग तुम्ही त्यावरती एक सुपारी ठेवली तरी चालेल किंवा जरी आपण हे नाही केलं तरी चालेल, फक्त जरी घट बसवला तरी चालेल. परंतु तुमच्याकडे जर मूर्ती असेल दुर्गा मातेची किंवा फोटो असेल तर मात्र आपण ज्या पाटावरती घट बसवणार तर त्यावरती तो ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, आता घट बसवायचा आहे. मग त्यापूर्वी आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, अक्षता फूल घ्यायचं आणि म्हणायचं आहे की मी, त्यानंतर आपलं नाव घ्यायचं, यानंतर आपलं गोत्र घ्यायचं. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं, म्हणजे मी, त्यानंतर आपलं नाव, त्यानंतर काश्यप गोत्रात जन्मलेली. यानंतर आपल्याला कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, दुर्गा मातेचं स्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे मी घटस्थापना करत आहे. तुम्ही जर अखंड दिवा लावणार असाल तर मी अखंड दिवासुद्धा लावणार आहे आणि माझ्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी नांदू द्या आणि हे सर्व व्रत माझ्याकडून पूर्ण करून घ्या. तर असा संकल्प करायचा, हे पाणी आपल्याला एका तामणामध्ये सोडायचं आहे. यानंतर आपण ज्या पाटावरती घट बसवणार आहोत तर त्या ठिकाणी तांदळाचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर आपल्याला पत्रावळी किंवा केळीचं पान ज्यामध्ये तुम्ही घट बसवणार आहात तर ते आपल्याला ठेवायचं आहे किंवा एक टोपली घ्यायची आहे, जी कळकाची टोपली असते तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर माती भरायची आहे. म्हणजे बघा, तुम्ही टोपली घ्या, केळीचं पान घ्या, पत्रावळी घ्या, त्यावरती आपल्याला थोडीशी माती भरायची आहे किंवा तुम्हाला काहीच शक्य नसेल तर तुम्ही ताट घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर काय करायचं आहे तर या मातीमध्ये आपल्याला धान्य जे आहेत तर ती मिक्स करायची आहेत. आपण साहित्यामध्ये बघितलेलं आहे की कोणकोणती धान्य लागणार आहेत. आणि यानंतर ते धान्य मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला घट जो आहे म्हणजे मातीचं मडकं किंवा तुम्ही तांब्या घेतलेला असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यावरती कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाची 5 बोटे जी आहेत तर ती म्हणजे 5 उभे नाम आपल्याला त्या तांब्यावरती काढायचे आहेत. त्या तांब्याच्या तोंडाला रक्षासूत्राचा धागा बांधायचा आहे. आणि हे सर्व करताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि आपल्याला या घटामध्ये पाणी जे आहे तर ते भरून घ्यायचं आहे. आणि आपण जी माती घेतलेली आहे तर या मातीच्या बरोबर मध्यभागी आपल्याला हा घट जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, सुपारी, नाणं, फूल टाकायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही 2 दुर्वासुद्धा टाकू शकता. आणि त्या तांब्यावरती 5 विड्याची पाने ठेवून त्यावरती नारळ ठेवायचा आहे. आता काही भागांमध्ये घट बसवताना त्यावरती नारळ ठेवला जात नाही, तर तुमची जशी पद्धत असेल तर त्यानुसार आपल्याला हे करायचं आहे. तो जो नारळ आहे तर त्याची शेंडी वरच्या दिशेला येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर देवीचा मुकुट असेल तर तो नारळावरती लावायचा आहे. त्या नारळाला हळदी कुंकू लावायचा आहे, नथ, मंगळसूत्र तर असे दागिने सुद्धा घालायचे आहेत. नारळावरती एक फूल सुद्धा ठेवायचं आहे. तर तुमची जर पद्धत असेल तर नारळ ठेवा आणि जर तुमची पद्धत नसेल तर तुम्ही नारळ नाही ठेवला तरी चालेल. आणि यानंतर आपण मातीमध्ये जी धान्य वगैरे मिक्स करून घेत असतो तर त्या मातीवरती आपल्याला हलके हलके पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. धान्य उगवायला आपल्याला हलक्या हातानेच पाणी शिंपडायचं आहे. जास्त पाणी जर आपण टाकलं तर धान्य जे आहे तर ते कुजू शकते. यानंतर घटाला आपल्याला विड्याच्या पानांची माळ घालायची आहे. 5, 7 किंवा 9 पानांची माळ करून आपल्याला ही घटाला घालायची आहे. एक टोक जे आहे तर ते आपल्याला त्या घटाला बांधायचं आहे आणि दुसरं जे टोक आहे तर आपण ज्या ठिकाणी घट बसवलेला आहे तर त्याच ठिकाणी भिंतीमध्ये आपल्याला एक खिळा वगैरे ठोकायचा आहे आणि त्या खिळ्याला बांधायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ जी आहे तर ती घालायची आहे आणि यानंतर 9 दिवस 9 वेगवेगळ्या माळा ज्या आहेत तर त्या घातल्या जातात. आणि यानंतर आपल्याला अखंड दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. अखंड दिवा कसा लावायचा याचा सुद्धा माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे.
तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे घट बसवून झाल्यावर आपल्याला देवीला, घटाला, सर्व देवांना गोड नैवेद्य दाखवायचा आहे. धूप, दीप, अगरबत्तीने आपल्याला ओवाळायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घटस्थापना करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे घटस्थापनेचा शुभमुहूर्त काय आहे, तर 3 ऑक्टोबरला 2 शुभमुहूर्त आहेत. 3 ऑक्टोबरला सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते सकाळी 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत हा एक मुहूर्त आहे आणि दुसरा मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 45 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत. तर या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना जी आहे तर ती करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी रंग जो असणार आहे तर तो पिवळा असणार आहे. यानंतर देवीचं रूप आहे शैलपुत्री. नैवेद्य असणार आहे शुद्ध तुपातील पदार्थ किंवा तुम्ही तुपाचा नैवेद्य दाखवू शकता. आणि पहिली माळ जी आहे तर ती विड्याच्या पानाची माळ आणि यासोबतच आपण शेवंती, सोनचाफा तर ही फुलेसुद्धा घटाला अर्पण करू शकतो.